सोलापूरच्या राजकारणात भूकंप, आघाडी धर्म मोडून आयत्या वेळी शिंदेंचा अपक्ष उमेदवाराला पाठिंबा. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. शिवसेनेने गडबड केली आणि हा मतदारसंघ स्वतःकडे ठेवला. या मतदारसंघात काँग्रेसकडून अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांना पाठिंबा देण्यात आला असल्याची माहिती काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी ऐन मतदाना दिवशी दिली. परिणामी उद्धव ठाकरेंचे उमेदवार अमर पाटील हे मतदानाच्या दिवशीच अडचणीत आले. उद्धव ठाकरे यांची दक्षिण सोलापुरात सभा झाली होती. अमर पाटील यांच्या प्रचाराला उद्धव ठाकरे सोलापुरात आले होते. भाषण करताना उद्धव ठाकरे यांनी खासदार प्रणिती शिंदे यांचे कान टोचले होते. त्यांनी प्रणिती शिंदेंना आवाहन केले होते की मी तुझ्या प्रचाराला आलो होतो, आमच्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली होती. त्यामुळे त्यांनी दक्षिण सोलापूरमध्ये प्रचाराला येण्याचे आवाहन प्रणिती शिंदेंना केले होते. परंतु खासदार प्रणिती शिंदे तसेच माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे हे दोघेही एकदाही दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात ठाकरे गटाच्या उमेदवाराच्या प्रचारात एकदाही दिसले नाहीत. अखेरीस शिंदे कुटुंबांनी ऐन मतदानाच्या दिवशीच आपली भूमिका उघडपणे मांडली आणि आघाडी धर्म मोडून अपक्ष उमेदवाराला आपला पाठिंबा जाहीर केला. या विरोधात मतदारसंघातील ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी आपला तीव्र विरोध दर्शवला. तसेच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदे यांच्या फोटोला जोड्याने मारून आपला राग देखील व्यक्त केला. आघाडी धर्म मोडून अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिल्या कारणाने काँग्रेसने खासदार प्रणिती शिंदे यांची खासदारकी रद्द करावी अशी मागणी देखील यावेळी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी केली. या संपूर्ण प्रकरणाचे आता महाराष्ट्राच्या राजकारणावर काय पडसाद उमटणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. यावर आपली काय प्रतिक्रिया ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.